Action. Gangu versus Ganpat, Gangu versus Ganpat, Gangu versus Ganpat, Gangu versus Ganpat, Gangu versus Ganpat.
कुठे ठेवलंय?
ला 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 ला. गंगे, काय करतेस?
काय गणपत? काम करते.
काम करतेस? काम करते? नेटपॅक संपलंय का?
काय?
किती काम करतेस तू? थकत असशील ना?
थकते. कोणाला सांगू थकल्यावर?
तुझ्या बापाला.
काय?
मला? अगं मला नाही सांगणार तर कोणाला सांगणार तू? माझ्याशिवाय कोण आहे तुझं? आणि तुझ्याशिवाय कोण आहे माझं? किती जीव आहे माझा तुझ्यावर. गंगे, मला ना एक समजत नाही.
हाय का आता? अरे देवा, या.
आता काय खरं नाही. हाय का आता? अरे देवा, या या.
गणपत पण ना, मी असताना उगाच टेन्शन घेत बसतात छोट्या छोट्या गोष्टींचं.
काही कळत नाही यांना.
कुठे ठेवलंय? कुठे शोधू, कुठे शोधू? हा,
ए गंगे, गंगे कुठे गेली? ए गंगे, गंगे काय करते? ए गंगे,
काय गणपत?
काय करतेस तू?
थांबा हो. सापडलं. मी असताना उगाच गणपत टेन्शन घेतात.
टेन्शन आहे मला? कसलं टेन्शन? चायला गायबानी काय करायला लागली काय माहिती.
आता बघतेच कसं नाही समजत ते. इथंच बसलात होय तुम्ही?
ए तू आत काय करत होतीस का?
ढांटाडान. काय आहे हे?
पाटी.
तसं नाही हो. काय आहे हे?
पाटी.
अहो, काय लिहिलंय त्याच्यावर?
मी नाही सांगणार.
का?
कारण मला माहितीये, मी जर तुला सांगितलं तर तू मला काय बोलशील.
काय बोलीन?
खा कुत्र्याचा केक, खा कुत्र्याचा केक, खा कुत्र्याचा केक.
तो तर तुम्ही रोजच खाता. मुकटाने सांगा काय लिहिलंय.
एक.
काय लिहिलंय?
एक.
काय?
अगं एक.
समजतं की तुम्हाला, आणि उगाच म्हणतात मला समजत नाही, समजत नाही.
काय?
हाय का आता एक?
एक. मला ना एक समजत नाही.
देवा मला का दिली बायको अशी देवा.